सुस्वागतम, आगतम, स्वागतम. आज या ठिकाणी महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शिल्पाचं उद्घाटनासंदर्भात आपण सगळेजण चाकणमध्ये जमलेलो आहोत. पण माझं वैशिष्ट्य असे की ज्या गावामध्ये सावित्रीबाईंचं सासर आहे त्या खानवडी गावाहून मी आज या ठिकाणी प्रखर ज्योत घेऊन आलेले आहे. जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती. महात्मा फुल्यांचा विजय असो.
खंडात खंड आशिया खंड, खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, देशात देश भारत देश, भारत देशामध्ये अनेक राज्य, राज्यात राज्य माझं महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात अनेक जिल्हे, जिल्ह्यात जिल्हा माझा पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये अनेक तालुके, तालुक्यात तालुका माझा पुरंदर तालुका, पुरंदर तालुक्यामध्ये अनेक गावे, गावात गाव माझं खानवडी गाव. महात्मा फुल्यांचं म्हणजे माझ्या वडिलांचं, माझ्या.